अखिल भारतीय कुलगुरू चषक क्रिकेट T20 स्पर्धेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिकारी व कर्मचाऱ्यांचा संघ नागपूरला रवाना झाला. सोलापूर विद्यापीठ क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी सहाय्यक कक्ष अधिकारी सुनील थोरात यांची निवड झाली. सदरील स्पर्धा 26 डिसेंबर ते 6 जानेवारी 2024 या कालावधीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ, नागपूर येथे होणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, क्रीडा विभागाचे प्रभारी संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील टीम स्पर्धेसाठी रविवारी नागपूरला रवाना झाली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या क्रिकेट संघात सुनील थोरात हे कर्णधार व खेळाडू म्हणून उपकुलसचिव डॉक्टर उमराव मेटकरी, मुक्तार शेख, हनुमंत लोखंडे, श्रीशैल देशमुख, अनिल संभारम, महादेव वलेकर, ज्ञानेश्वर भोई, राजकुमार सले, पंकेश वनमाने, अमोल गायकवाड, मिलिंद शिंदे, ज्ञानेश्वर निंबाळकर, अतुल दायगंडे यांची निवड झाली आहे. प्रशिक्षक कोच म्हणून प्रशांत पुजारी यांची निवड करण्यात आली आहे.